आपण पाहताय MY MARATHI NEWS.
भाजपला धक्का, शिवसेनेत भरारी, अनंता शिंदेंचा राजकीय यू-टर्न नाही, ठाम भूमिका. अनंता शिंदेंचा विजयराज शिंदेंना मोठा धक्का. बुलढाणा जिल्ह्यात राजकीय समीकरणात मोठी खळबळ उडणारी घटना घडली आहे. भाजपचे सरचिटणीस राहिलेले आणि भाजप जिल्हाध्यक्ष विजयराज शिंदे यांचे खंदे समर्थक म्हणून ओळखले जाणारे अनंता शिंदे यांनी काल अचानक शिवसेनेत प्रवेश केला. त्यामुळे विजयराज शिंदेंना मोठा राजकीय धक्का बसला आहे. काही वृत्तपत्रांमध्ये शिंदेंचा यू-टर्न अशा प्रकारच्या बातम्या झळकल्या होत्या. मात्र अनंता शिंदेंनी त्या बातम्यांचा स्पष्ट इन्कार करत आपली भूमिका स्पष्ट केली आहे. मी माझ्या मतावर ठाम आहे. विजयराज शिंदे यांच्यावर मी केलेले आरोप सत्य आहेत, असे त्यांनी माय मराठीशी बोलताना स्पष्ट केले. शिंदेंनी पुढे सांगितले की, काल घेतलेल्या पत्रकार परिषदेतून मी माझ्या मतावर ठाम असल्याचे जाहीर केले आहे. माझा कोणताही यू-टर्न नाही. मी विचारपूर्वक आणि जनतेच्या हितासाठी शिवसेनेत प्रवेश केला आहे. दरम्यान त्यांच्या व्हायरल व्हिडिओ संदर्भातही त्यांनी स्पष्टीकरण दिले. या व्हिडिओमध्ये त्यांच्या गळ्यात असलेल्या दुपट्ट्यावर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि श्वेता महाले पाटील यांचे फोटो दिसत असल्याने काही गैरसमज निर्माण झाले. त्यावर शिंदेंनी सांगितले, त्या दुपट्ट्यावर दोन्ही नेत्यांचे फोटो होते. त्यामुळे जर कोणाला दुखापत झाली असेल, मी त्यांची माफी मागतो. मात्र या घटनेत भाजपच्या कोणत्याही नेत्याचा किंवा पदाधिकाऱ्यांचा काही संबंध नाही. भारतीय जनता पक्ष हा एकनिष्ठ, सच्चा आणि विकास करणारा पक्ष आहे. पुढे बोलताना त्यांनी नमूद केले की, माझ्या संदर्भात जे घडले त्यांची वस्तुस्थिती मी सर्वांपर्यंत पोहोचवली आहे. मी वैयक्तिक पातळीवर महाले पाटील यांची तसेच तमाम भाजप कार्यकर्त्यांची आणि पदाधिकाऱ्यांची माफी मागतो. अनंता शिंदे हे बुलढाणा जिल्ह्यातील भाजपचे सक्रिय कार्यकर्ते आणि विजयराज शिंदे यांचे निकटवर्तीय मानले जात होते. मात्र गेल्या काही महिन्यांपासून त्यांच्यात मतभेद असल्याची चर्चा होती. अखेर या मतभेदांचा कळस झाला जेव्हा शिंदेंनी अधिकृतरित्या शिवसेनेत प्रवेश केला. शिंदेंच्या या निर्णयामुळे जिल्ह्यातील भाजप संघटनात अस्वस्थता निर्माण झाली असून शिवसेनेत मात्र उत्साहाचे वातावरण आहे. त्यांच्या प्रवेशामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये समीकरणात मोठा बदल होण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
नमस्कार, जय श्रीराम, जय महाराष्ट्र. मित्र हो, आत्ताच आपण माझ्या संदर्भात जो व्हिडिओ पाहिला त्या व्हिडिओमध्ये कसल्याही प्रकारचं दुमत नाही, परंतु मी सर्वस्वी तमाम भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांची, पदाधिकाऱ्यांची माफी मागू इच्छितो. माझ्या गळ्यामध्ये असणारा या व्हिडिओमधील जो रुमाल आहे त्या रुमालामध्ये एका साईडला पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब आणि दुसऱ्या साईडला आपल्या विकास कन्या श्वेताताई महाले पाटील यांचा त्या दुपट्ट्यावर फोटो होता.
मी या प्रसंगी या दुपट्ट्यावर फोटो असल्यामुळं आणि माझ्या व्हिडिओमध्ये असल्यामुळं मी श्वेताताई महाले पाटील यांची मी माफी मागतो आणि मी सगळ्यांना सांगू इच्छितो की या प्रकरणात भारतीय जनता पार्टीच्या कोणत्याही नेत्याचा, कोणत्याही पदाधिकाऱ्याचा कसल्याही प्रकारचा संबंध नाही. भारतीय जनता पार्टी हा आपला जो पक्ष आहे तो एकनिष्ठ आणि सच्चा आणि काम करणारा पक्ष आहे, विकास करणारा पक्ष आहे. परंतु माझ्या संदर्भात जे घडलं ती वस्तुस्थिती मी सर्वांपर्यंत सांगितलेली आहे. या प्रकरणात खरोखरीच दुसऱ्या कोणत्याही पदाधिकाऱ्यांचा, नेत्यांचा कसलाही संबंध नाही आहे. मी श्वेताताई महाले पाटील यांची माफी मागतो. तमाम भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांची आणि पदाधिकाऱ्यांची सुद्धा माफी मागतो. जय श्रीराम, जय महाराष्ट्र.